प्रॉपर्टी मी जेव्हा घेतो तेव्हा ती माझी स्वकष्टार्जित होते. म्हणजे त्यात प्रॉपर्टीचे दोन प्रकार आहेत, वडिलोपार्जित आणि वडिलार्जित किंवा वडिलोपार्जित आणि स्वकष्टार्जित. वडिलोपार्जित म्हणजे आपल्याला माहिती आहे की तीन पिढ्या चालत आलेली प्रॉपर्टी जनरली त्याला वडिलोपार्जित समजली जाते. आणि स्वकष्टार्जित म्हणजे जेव्हा मी माझ्या पैशाने विकत घेतो तेव्हा ती स्वकष्टार्जित प्रॉपर्टी समजली जाते. पण याच्यामध्ये सुद्धा आता आपण जर बघितलं तर हिंदू वारसा कायद्याप्रमाणे आता हळूहळू वडिलोपार्जित किंवा एकत्र कुटुंब पद्धती आता संपुष्टात होत चाललेली आहे, कारण आता तेवढ्या जॉईंट फॅमिलीज राहिलेल्या नाही आहेत. आणि कायदा असं म्हणतो की मी जर मला जी प्रॉपर्टी मिळते किंवा एक वडिलांची प्रॉपर्टी, आजोबांच्या प्रॉपर्टीत मला हक्क मिळाला तर ती माझी स्वतंत्र प्रॉपर्टी समजली जाते आणि त्याला माझ्या नातवंडांना त्यात हक्क मिळत नाही. म्हणजे हे थोडं क्लिष्ट प्रकारचा हा कायदा आहे. पण तुम्ही तसं म्हटलं तसं डिव्हिजन करायचे असेल मुलांमध्ये आणि मुलींमध्ये तर <clears throat> माझी जर स्वतःची प्रॉपर्टी असेल तर त्याच्यात दोन प्रकार असतात म्हणजे देण्यासाठी, की आयदर मी माझ्या हयातीत मुला मुलींना देऊ शकतो. हयातीत द्यायचं असेल तर कुठले दस्त करायला लागतात तर बक्षीसपत्र किंवा खरेदीपत्र म्हणजे सेल डीड. आणि माझ्या मृत्यूनंतर द्यायचं असेल तर मृत्यूपत्रासारखा दुसरा पर्याय आपल्याकडे अवेलेबल नाही.